Nashik या मार्केटमध्ये आता वेगवेगळ्या तालुक्यातनं, वेगवेगळ्या जिल्ह्यातनं शेतकरी आकर्षित होतोय. मागच्या वर्षी थोडासा अनुभव घेतलाय, आता या वर्षी आम्ही संपूर्ण शेतकरी या ठिकाणी याची मनस्थिती करतोय, कारण आम्ही जागेवरती देण्यापेक्षा मार्केटला येतोय. आज यांची गाडी पण आहे, स्वतःचा माल पण आहे. आता तुमचा मागच्या वर्षीचा अनुभव काय होता, आजच्या ह्या वर्षीचा अनुभव तुम्हाला काय येतोय? इथं आवाज हा
मागच्या वर्षापासून मागच्या वर्षापासून या वर्षी मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी माल द्यायचाच नाही,
जागेवरती
द्यायचाच नाही. कारण मागच्या मालाचे पैसे होत नाही. आपण फक्त मोठा माल पाहतो आणि मोठा मालानं आपण काय करतो की फक्त मला 200 रुपये भाव घेतला, पण मागे रिटर्न माल किती निघतो हे लोक लक्षात घेत नाही. तर मला सरासरी 100 रुपये माल पडला सर, सगळ्यात फ्रूट पंचर जे असेल ते सर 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 सर
बदला वगैरे सगळा खरडा जागेवर नेला तर तुमची गुटी बाजूला निघणार, खरडा बाजूला निघणार, डॅमेज बाजूला निघणार आणि शेलका शेलका झाला थोडासा डाग असेल तरी तो.
हो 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 हो. हां, ते तुम्ही काही म्हणाला 200 रुपये ते काही खोटं आहे ते, पण मला 100 रुपये 100% माझं मन सत्य आहे. एकदम काही टेन्शन नाही. रोज 2 दोन वेळा आणतो.
दोन गाड्या रोजच्या येतात आणि तुमच्या बरोबर आता सटाण्यातली सगळी मंडळी इथे यायला लागली.
हो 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 हो.
काल माझा योगाने सटाणा दौरा होता, पण एका शेतकऱ्याला भेटायला गेलो, पण शेवट एक शेतकरी असेल तर तो लाख मोलाचा आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे आपल्याला त्याला जागृत करणार आहे आणि मग जागेवरती देताना योग्य असेल तर नक्कीच द्या, पण आपल्याला जर आपण फसवत जात असेल तर मोकळं यायला काय हरकत नाहीये.
नक्की नक्की चालेल. हो चालेल.
बरोबर. इथं आल्यानंतर एखादी गैरसोय वाटते असं काय वाटतंय?
100% मी आज असं मत आहे की पुढच्या वर्षी तुम्हाला जाहिरात करायची गरज नाही.
जाहिरात करत नाही आपण, जाहिरात हा
ऐका ऐका ऐका, शेतकरी असं आहे ना, जो बी येतो ना पहिल्यांदा तो पुन्हा म्हणतो मला मार्केटच मला माहिती.
पूर्वी उलट होत होतं की मार्केटला नको जागेवर देऊन टाकू,
<laughs> मग त्यांचा कसा विषय होता, तो मार्केट आमचा ते जुनं मार्केट आहे, आपण 10 वर्षापासून जातो तिथं. त्यांची पद्धत कशी आहे, इथली पद्धत कशी आहे, इथं वशिल्याचं काम नाही.
वशिला नाही.
इथं कशी गोष्ट, शेतकरी असो या नसो, एक फळाचं नुकसान नाही. माणसं कसं आहे तुमचे माल बा निवडायला टाकला एखाद्या माल ते हे केलं गडबड अजिबात नाही. तुम्ही असो या नसा बिलकुल नाही. पैसे द्यायला टेन्शन नाही. पैसे आले तुम्हाला ऑनलाईन पैसे येतात, ते कोणाला फोन करायची गरज नाही. म्हणजे सगळी सुविधा एकदम अप्रूव्ह आहे.
पहिल्याच दिवशी इथं दंडात्मक कारवाई कामगारावरती केली होती. माल मिक्स झाला होता, 12,000 रुपयाचा माल कामगाराच्या नावा पडला होता. आणि त्यावेळेस यंत्रणा एवढी सतर्क आहे की तुमचा चांगल्या मालात चांगला आणि हलक्या मालात हलका, हलका माल चांगल्यात मिक्स होणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर
त्यामुळे ग्राहक सुद्धा संतुष्ट आहे. आज तुम्ही पाहिले उभं राहायला जागा नाही, एवढी गर्दी आहे आणि शेतकरी सुद्धा समाधानी.
बरोबर बरोबर.
आता तुम्ही विक्री झाला, शेतकरी निघून जात आहे, परत संध्याकाळी माल आणायला रेडी,
काही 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 नाही. झाला माझा माल पुन्हा चालू झाला, फक्त आता बिल घ्यायचं निघायचं, काही विचारच काही नाही काही.
खात्यात ऑटोमॅटिक पैसे. बरोबर आहे.
हो
खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्याच्या ज्या काय व्यथा आहेत त्या व्यथा समजून घेऊन जर आपण मार्केटमध्ये सुधारणा केल्या तर मला असं वाटतं की बांधावरची शेती जो सौदे होत आहेत ते योग्य असेल तर नक्कीच केले पाहिजेत, पण बांधावरती नाईलाजाने द्यावं लागतंय. बाजारात गेल्यानंतर असंख्य अडचणी आहेत आणि त्या अडचणीला कुठेतरी सामोरं जाऊन मग वैतागून जातो शेतकरी. आज सकाळ सकाळ निलाव झाला, अर्ध्या तासात इथनं, आणि तुम्हाला कुठं कॅरेटला हात का लावा लागला.
बरोबर. काही नाही काही नाही काही नाही काही नाही. खर्च कमी, खर्च कमी आहे.
स्वतः आम्ही जबाबदारी, ग्रेडिंग मशीन आहे किंवा हाताने ग्रेडिंग आहे,
हा, तिथं मला सांगायचं 1000 रुपये घेऊन माझा माल, काही गरज नाही. हॉटेल लावणं स्वतः गाडी घेऊन यायची, काय अडचण काय आहे?
गाडीवाल्याला कमिशनचा विषय नाही, काय नाही काय नाही.
हा, काही नाही काही नाही काही नाही काही नाही काही कुठला एक रुपया
ठीक आहे, असं बरेचसे असंख्य संतुष्ट ग्राहक आहेत, त्यात गाडी मालक चालक आहेत, जो माल तयार करतो त्याच्या भरपूर अडचणी आहेत आणि त्या अडचणीला आपण कुठंतरी एक विक्रेता म्हणून त्याला त्याची दुःख कमी करण्याचा नक्कीच प्रयत्न केला तर मला असं वाटतं की आमची जाहिरात करायची गरज नाही, शेतकरीच आमची जाहिरात करणार आहेत.
हा, काही विषय नाही. आता मी पहिल्यांदा एक गाडी आणली, माझ्यासोबत 3 गाड्या आल्या. ते परत त्यांनी म्हणजे असं झालं ना, आमच्या गावातल्या गाड्या किती यायला लागल्या, आमच्या भरपूर गाड्या यायला लागल्या.
भरपूर यायला लागले.
हा,
चालतंय. असे असंख्य शेतकरी आहेत की आज त्यांनी अनुभव घेतला, पण काही शेतकरी अजून द्विधा मनस्थितीत नाही, जागेवर योग्य बाबा, दुसरीकडेच योग्य, पण कुठेही जाऊ द्या, फक्त आपल्याला स्पर्धा निर्माण करायची. जागेवर त्यांनी सुद्धा 2 रुपये वाढवून दिले पाहिजेत आणि मार्केटमध्ये स्पर्धा झाली पाहिजे.
स्पर्धा तयार झाली कुठं विक्री रेट वाढणार हा
आणि ज्यावेळेस स्पर्धा होईल त्यावेळेस माझ्या शेतकऱ्याचा कुठेतरी फायदा झाला पाहिजे.
फायदा झाला पाहिजे.
लोकांना रेट सुद्धा माहीत नव्हते. म्हणजे 200 175 ऐका, आत्ता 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 जो माल शेतकरी म्हणतोय ना, माल 175 मागितलं तर तो तुमचं जे आपण युट्यूब पाहतोय ना त्याच्यामुळे ते रेट पाहतात.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्पर्धा तयार झाली पाहिजे.
मग शेतकरी म्हणतो तर ते अंदाज आहे का नाही अंदाज? मार्केटचं पहिले पाहतात, रोजचा व्हिडिओ येतो तुमचा, ते पाहिल्यावर व्यापारी शेतकरी किंमत होतो, म्हणून बोलतो 175 मागितला. म्हणजे यांच्यामुळे आपल्या शेतकऱ्याचा फायदा होतो.
फायदा होतो ना, बरोबर आहे ना मग.
100 आणि 125.
हा,
हा,
आज 232 रुपयाचा ॲव्हरेज पुण्यामध्ये पडला, पण आपल्याला हे जोपर्यंत चित्र समोर येत नाही तुम्हाला कळणारच नाही.
बरोबर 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 बरोबर.
कळणार नाही ना ते आणि उघड झाल्याशिवाय मग हे नाही ना.
हे आपल्याला काळाची गरज होती, 100% काळाची गरज होती अशी.
पण शेतकरी त्याशिवाय थांबत नाही ना.
मग ते लबाड व्यापारी भरपूर आहे. आता बी जागेवरचे व्यापारी उद्या देतो, संध्याकाळी पाहतो, नऊ गाडी सोडत नाही, कसे पैसे गोळा करून आणतो, कसा पैसे करत तिथं तिथे सुद्धा ऑनलाईन काम आहे ना, सगळं टेन्शन नाही ना.
आहे ना,
हा हा,
मार्केटला काय जागावर गेलं का 2 किलो कमी कर, असाच निघाला, तसाच निघाला.
पण काय भाव गेला हे माहिती होतं, त्याच्यामुळे मग शेतकरी मी म्हणतो कोणी थांबा आता एवढा भाव झालेला आहे मार्केट, हे
हा,
खऱ्या अर्थानं आज तुमच्यासारखे जे शेतकरी, अभ्यासू शेतकरी आज एवढे अभ्यासाने डाळिंबाची शेती करतायत.
महत्वाचं आहे ना.
बरोबर
डाळिंबांना येडे गाबाळ्याचं काम नाही.
काम नाही, हा, नाहीच आहे, नाहीच आहे, येतच नाही त्यांना.
मग विकताना थोडंसं आपण कमी नाही पडलं पाहिजे.
कमी नाही पाहिजे, सगळ्यात महत्वाचं ते
बरोबर.
सगळ्यात महत्वाचं आहे की आपण
म्हणजे 6 महिन्याचे कष्ट तुम्ही 2 दिवसासाठी जर वायाला घालीत असेल तर उपयोग नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. ठीक आहे, अशा असंख्य शेतकरी की ज्यांनी अभ्यास केला नाही त्यांनी अभ्यास मार्केटचा केला पाहिजे. धन्यवाद.